प्रभाग क्रमांक 10 अंतर्गत येणाऱ्या राधाकृष्ण नगर परिसरातील रेणुका माता मंदिर भागामध्ये सभा मंडपाची उभारणी करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते आणि राधाकृष्ण मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष इंद्रभान सांगळे यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून पाठपुरावा केला होता. माजी नगरसेविका माधुरी बोलकर यांच्या माध्यमामधून प्रस्ताव पुढे जात असताना नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांनी या मंडपासाठी तब्बल 50 लाख रुपयांचा निधी मंजूर करून महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. या कामाचं भूमिपूजन 4 महिन्यांपूर्वी पार पाडलं होतं. त्यावेळेस केवळ 4 महिन्यांमध्ये काम पूर्ण झाल्यानं शनिवारी रेणुका माता मंदिर परिसरामध्ये या नव्या सभामंडपाचा भव्य लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सांगळे यांच्या अथक प्रयत्नांमध्ये प्रत्यक्षात रूप मिळाल्यानं परिसरामध्ये समाधान व्यक्त होत आहे. लोकार्पण सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील नामवंत कीर्तन केसरी हरिभक्तपरायण कविराज महाराज झावरे यांच्या आध्यात्मिक भक्तिमय कीर्तन होणार असून या कार्यक्रमाला आमदार सीमा हिरे, भाजप शहराध्यक्ष सुनील केदार, शहर उपाध्यक्ष महेश हिरे हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. परिसरामध्ये सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन सामाजिक कार्यकर्ते राधाकृष्ण मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष इंद्रभान सांगळे यांनी केलं आहे.
रेणुका माता व महाकालेश्वर मित्रमंडळाच्या मागणीनुसार प्रभाग 10चे नगरसेवक, माजी नगरसेवक माधुरीताई बोलकर आणि गणेश बोलकर यांच्याकडे सातत्यानं आम्ही या मंदिरामध्ये सभामंडप व्हावा यासाठी आम्ही त्यांना पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला 4 महिन्याभरापूर्वी यश आलं आणि सीमाताईच्या माध्यमामधून या ठिकाणी हा भव्य दिव्य असा सभामंडप उभा राहिला आणि त्या सभामंडपाचं उद्या खऱ्या अर्थानं उद्घाटन होणार आहे. आणि ते उद्घाटन होत असताना या ठिकाणी त्या उद्घाटनाच्या निमित्तानं महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार कविराज झावरे महाराज यांचं जाहीर कीर्तन ठेवण्यात आलेलं आहे. आणि ते कीर्तन झाल्याच्या नंतर पश्चिम मतदारसंघाच्या लाडके आमदार, कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते आणि शहर अध्यक्ष श्री सुनील भाऊजी केदार यांच्या प्रमुख उपस्थितीत, मंडळाचे अध्यक्ष नारायण भाऊ जाधव यांच्या उपस्थितीत आणि सर्वच सातपूरमधील सर्व भाजपचे पदाधिकारी, मंडलाधिकारी, सदस्य, परिसरातील सर्व नागरिक, भाविक भक्त यांच्या सर्वांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा पार पाडणार आहे. आपण सर्वांनी यावं असं आव्हान पुन्हा एकदा आपणाला करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.